हा बघा माखूल. आता ह्याचं काच काढायची आहे आणि असं काढायचं. आणि हे त्याचं काढून टाकायचं. तो कुठे? हे बघा, हे असं असतं, असं काढून टाकायचं. तुम्हाला कापून पण दाखवते. हे बघा. हे पण त्याचं काढून टाकायचं. ठीक आहे. अशा प्रकारे ही माकली साफ करून झालेली आहे, तर तुम्ही बघू शकता सगळा त्याचा कचरा काढलेला आहे. आता एका कढईमध्ये कांदा आणि लसूण टाकलेला आहे आणि ते असं परतून घ्यायचं. चांगला कांदा ब्राउनिश झाल्यानंतर हे वाटण बनवलेलं आहे कांदा खोबऱ्याचं, ते यात टाकायचं आहे. अशा प्रकारे त्याला उकळी आल्यानंतर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. माकलं आता आगळ टाकून एकजीव केलेली आहेत. ही त्यात सोडायची आहेत. आता अशा प्रकारे हे एकजीव केलेले आहेत. यात जरासुद्धा पाणी टाकायचं नाही आहे, त्याला पाणी सुटतं, माकल्याला पाणी सुटतं. आता हे शिजू द्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आता ह्याला उकळी फुटलेली आहे. कोकमसुद्धा टाकलेला आहे यात. आता यात चवीनुसार मीठ टाकण्यात येत आहे.
बघा आपली माकलं कशी शिजत आहेत. ती शिजलेली आहेत ऑलमोस्ट, बघू शकता. आता अशा प्रकारे आपला माकला रेडी आहे खाण्यासाठी. कोथिंबीर मी टाकत आहे, तुम्हाला टाकायचं तर टाकू शकता, ऑप्शनल आहे.